जर काय त्रास व्हायला लागला तर तुम्ही फक्त आमच्या मागे उभा राहा. बाकी तुतारी एवढ्या जोरात वाजवू की ती आवाज डायरेक्ट दिल्लीतच पोचणार आहे आणि म्हणजे काय ते आवाज पुन्हा थांबणार नाही. भाजपने जरी घोषणा दिली असेल अबकी बार चारसो पार, ती काय खोटी नाही. पण भाजप जर आले तर अबकी बार चारसो पार पेट्रोल पण आणि चारसो पार डिझेल पण आहे. खासदार काय चारसो पार जात नाहीत, कारण सगळं इन्कमिंग भाजपमध्ये चालू असताना महाराष्ट्रातल्या एका ठाण्या वाघाने प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन भाजप सोडून इथं माढा लोकसभेचं तिकीट मिळवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की सगळीजणच त्या ईडीला, सीबीआयला आणि पोलिसांना काय घाबरत नाही. ती त्याच्या विरुद्ध जाणार पण आहे. महाराष्ट्राची भूमीच अशी आहे जी लढवयाची भूमी आहे आणि त्या लढाईला सुरुवात खऱ्या अर्थानं भाईसाहेब आपण केलेली आहे. आम्ही रक्ताचं पाणी होईपर्यंत या ठिकाणी माढा लोकसभेमध्ये तुमचं काम करू. अतिशय प्रामाणिकपणे तुतारीला निवडून आणण्यासाठी घरोघरी पोचून आम्ही आता जवळपास दहा ते अकरा मिटिंग भाईसाहेब पार पडलेल्या आहेत. त्या जिथं जाईल तिथं माणसांना नुसतं रामकृष्ण हरी म्हणलं की आता वाजवा तुतारी सोडून दुसरा आवाजच येत नाही. आज या ठिकाणी तुम्ही आला, खरं तर जास्त वेळ घेणार नाही. आम्ही फक्त एक पाठिंब्याचं पत्र तुम्हाला सगळेजण मिळून या ठिकाणी देऊ. एक चार ते पाच आपल्याला घोषणा द्यायच्या त्या, जेणेकरून आपल्या बातम्या सगळ्या न्यूज चॅनेलला पोचणार आहे. त्या त्या सगळ्यांनी भारत माता की जय, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, भारत माता की जय, भारत माता की जय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. उगवलेला आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून आम आदमी पार्टी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही भैयासाहेबांचं टेंभुर्णी नगरीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. अठ्ठावीस पक्षाचं गठबंधन, त्याच्यामध्ये आम्ही एकत्रच आहोत. तरी सुद्धा खरं पाहता युवकांच्या काळजातला ढाण्या वाघ, गोरगरीब जनतेचा आधार आणि तुम्हा आम्हाला आपलास वाटणारा हा आपला नेता धैर्यशील भैया देश धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या नावाची चर्चा होती. ज्या दिवशी नावाची निश्चिती झाली त्या दिवशी मात्र आम्हा सर्वांना, आपल्याला सर्वांनाच आनंद झाला आणि तो आनंद द्विगुणित करण्याकरता म्हणून भैया साहेबांचं काम आपण तळमळीनं जीव लावून जीवाचं रान करून भैयासाहेबांना आपल्याला खासदार बनवायचं आहे आणि भैयासाहेबांना आपल्याला दिल्लीच्या तख्तावर पाठवायचं आहे.
एवढीच ग्वाही आम आदमी पार्टीच्या लोकांना देतो की आपण जो मला पाठिंबा दिलाय, निश्चितच माझी जबाबदारी अजून वाढलेली आहे. भविष्यात काम करत असताना आम आदमी पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला घेऊनच काम केलं आणि
ते कशासाठी पाठवायचं आहे बाबांनो?
तुमच्या विचारधारेपासून लांब न जाता
हे भारत देशाचे पंतप्रधान स्त्रियांचा आदर करतो म्हणून सांगतात, पण मणिपूर जळतंय, झुंडच्या झुंड त्या ठिकाणी आमच्या आया बहिणीवर अत्याचार होतोय.
तुमच्या पक्षाचे नेते आदरणीय केजरीवाल साहेब यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून मी ठामपणाने सभागृहात गेल्यानंतर आपल्या सर्वांच्या आकांक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेन, एवढंच ग्वाही देतो.
छत्तीस इंची छाती असणारा हा पंतप्रधान उघड्या डोळ्यानं पाहतोय. म्हणून आम्हाला ही सिस्टीम बदलायची आहे. महागाईनं उच्चांक गाठलाय, बेरोजगारी वाढलेली आहे, युवकांच्या हाताला काम नाही.
पवार साहेबांच्या सविस्तर बोललेले पुन्हा एकदा आपण आपण पाठिंबा दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार.
म्हणून या ठिकाणी मी आम आदमी पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांना ठामपणे सांगतो, या पंधरा दिवसामध्ये आपल्याला प्रत्येक घरात जा, वाड्या वस्तीवर जा, गावात जा आणि धैर्यशील धैर्यशील भैया मोहिते पाटलांना खासदार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. एवढं बोलून या ठिकाणी मी माझा दोन शब्द संपवण्यापूर्वी धैर्यशील भैया, आमचा माढा लोकसभा मतदारसंघाचा जो आम्ही ज्याच्याकड अधिकार दिलेला आहे, प्रत्येक गावोगावी जेवढे तालुके आहेत त्याच्यामध्ये या मतदारसंघात, ते काम मी सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं गगन गोडसे सर यांच्याकडे मी सोपवलेलं आहे. आणि ते भैयासाहेब आपण जिथं सांगचाल त्या ठिकाणी ज्या सगळ्या तालुक्याची यादी आपल्याला ती देखील आमच्या कार्यकर्त्यांची आणि आमचे कार्यकर्ते भैयासाहेब आपण सांगचाल त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण काम करू. एवढं बोलून.
एवढीच ग्वाही आम आदमीच्या पार्टीच्या लोकांना देतो की आपण जो मला पाठिंबा दिलाय निश्चितच माझी जबाबदारी अजून वाढलेली आहे. भविष्यात काम करत असताना आम आदमी पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला घेऊनच काम केलं आणि तुमच्या विचारधारेपासून लांब न जाता तुमच्या पक्षाचे नेते आदरणीय केजरीवाल साहेब यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याच्या दृष्टिकोनातून मी ठामपणाने सभागृहात गेल्यानंतर आपल्या सर्वांच्या आकांक्षा ज्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करेन, एवढंच ग्वाही देतो.